नांदवणच्या पुलावरून वाहून जाणारे मोटारसायकलसह दोघे सुखरूप वाचले, नवीन पुलाची ग्रामस्थांची मागणी तीव्र. साक्री तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पश्चिम पट्ट्यातील सर्व धरणे तुडुंब भरली असून परिणामी अनेक नद्यानाल्यांना पूर आला आहे. अशा स्थितीत प्रशासनाने सतर्कतेचा उपाय म्हणून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्क सूचना देत पूर असलेल्या पुलावरून वाहन नेण्याचे आवाहन केले होते. तरीदेखील नांदवणच्या पुलावरून मोटारसायकलने प्रवास करत असलेल्या दोन युवकांनी जीवावर उदार होऊन वाहते पाणी ओलांडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान पाण्याच्या जोरामुळे मोटारसायकल पुलावरून वाहू लागली आणि हे दृश्य पाहून घटनास्थळी उपस्थित ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत त्या दोघांना सुखरूप वाचवले. हा साक्री नांदवण बेहेड मार्ग अत्यंत कमी अंतराचा आणि शेतकरी व रहिवाशांसाठी महत्त्वाचा आहे. मात्र दरवर्षी पावसाळ्यात नांदवणचा पूल धोकादायक ठरत असून अनेक वेळा जीवितहानीची टांगती तलवार राहते. त्यामुळे या रस्त्यावर लवकरात लवकर नव्या पुलाचे काम हाती घेण्यात यावे, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ व शेतकरी बांधवांनी केली आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. नांदवणच्या पुलावरून वाहून जाणारे.